आपण पाहत आहात ठडामोड पत्रकारिता तोडफोड शहरात गेल्या काही दिवसांपासून वाहन तोडफोडीचं सत्र सुरू आहे आता पिंपळे परिसरात दोघांनी पंधरा ते वीस वाहनांची तोडफोड केली आहे ही घटना रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजताच्या सुमारास मयूर नगरी इथं घडली सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरव परिसरातील मयूर नगरी इथं रस्त्याच्या बाजूला पार्क केलेल्या वाहनांची दोन अनोळखी तरुणांनी तोडफोड केली पहाटे चार वाजताच्या सुमारास दोघे जण तोंडाला रुमाल बांधून आले त्यांनी दिसेल त्या वाहनावर कोईतनं मारून वाहनाचं नुकसान केलं वाहनांच्या काचा फोडण्यात आले घटनेची माहिती मिळताच सांगवी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तोडफोडीचा संपूर्ण प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज हस्तगत केले तोडफोड करणाऱ्या दोघांचा शोध सांगवी पोलीस घेते गेल्या गे काही दिवसांपासून शहरातील समाजकंटक वाहनांची तोडफोड करत असल्याचं दिसून येत आहे शहरात वेगवेगळ्या भागांमध्ये हे तोडफोडीचा प्रकार सुरूच आहे तोडफोड प्रकरणांमध्ये वाहनांच्या काचा फुटल्याने त्याबाबत विमा संरक्षण देखील वाहन मालकांना मिळत नाही त्यामुळे वाहन मालकांना आर्थिक नुकसान सहन करावे लागते अशा समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे